Namaskar Rajinder Dhanyawad Rajinder Namaskar Rajinder Namaskar पुण्यामधले भूखंड या सरकारमधील लोकप्रतिनिधींना लाटायचे आहेत त्याचा हा दुसरा प्रकार पहिला प्रकार झाला जैन बोर्डिंग दुसरा प्रकार मुंडव्यातील कोरेबाग पार्क मधील चाळीस एकराचा भूखंड जो शासनाच्या मालकीचा त्याच्यावर महारा असलेला ज्याचा व्यवहार होऊ शकत नाही अशा भूखंडाच्या व्यवहाराची मान्यता फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये दिली गेली आहेत उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार पवार यांचे थोरले सुपुत्र पार्थ आणि पार्थ पवारच्या पार पवार मामांचा मुलगा दिग्विजय पाटील अशा या राजघराण्यातल्या सरकार घराण्यातल्या सरकारचा वरद असलेल्या मुलांच्या घरामध्ये त्यांची आमिणे नावाच्या कंपनीनं शीतल तेजवानीकडनं जिच्याकडे ही आली ही पाव ऑर्णी शीतल ते कशी आली तर शेतकऱ्यांकडची सुद्धा विचारात न घेता शेतकरी गायकवाड यांची फसवणूक केली गेली तुमची ही जमीन, जमीन आम्ही शेतकऱ्यांकडनं परत मिळवून देतो आम्हाला पॉवर पठणी द्या त्याची ही कागदपत्र या ठिकाणी आमच्याकडे उपलब्ध आहेत कुळाचं नाव या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे हा व्यवहार बोलून अशा व्यवहार करून या लोकांना फसवलं गेलं शासनाची मान्यता जी आय टी क्षेत्राच्या धोरणानुसार स्टॅम्प ड्युटी माफीची फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून हा व्यवहार केला गेला पॉवर ऑफ जरी शीतल तेजवानीकडे असली तरी मूळ मालक जे गायकवाड परिवार आहे त्यांच्या सगळ्यांच्या सह्या घेऊन हा व्यवहार खरेदी गटाचा झाला हा व्यवहार त्वरित कॅन्सल व्हावा शासनाची फसवणूक केली गेली आपले वडील उपमुख्यमंत्री आहेत याचा वरदास्त सर्व तहसीलदार कलेक्टर यांच्यावर ठेवला गेला आज त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी तहसीलदाराला निलंबित केलं गेलं पण आमची प्रमुख मागणी आहे की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आपल्या कुटुंबाला फायदा होईल असं कृत्य त्यांच्याकडनं केलं गेलं फायदा पूर्णपणे पवार कुटुंबाला झालाय म्हणून अजितदादा यांनी खऱ्या अर्थानं राजीनामा देणं गरजेचं आहे मोदी सरकारला असे भ्रष्ट मंत्री भ्रष्ट आमदार भ्रष्ट लोकप्रतिनिधी का आवडतात सिंचन घोटाळ्याचा एक मोदी आवाज घेतात आणि अजितदादा त्यांच्या मांडीवर जाऊन बसतात मांडीवर जाऊन सुद्धा लोकांच्या जमिनी लाटण्याचं का काम या ठिकाणी आहे हे पुण्यातला तिसरा प्रकार आहे जैन बोर्डिंग नगर आने आता मुंडवा लोकमान्य आणि सगळ्या ह्याच्यामध्ये आमदार खासदार मंत्री केंद्रीय मंत्री हीच लोक या ठिकाणी अडकली गेलेली आहेत यांचा राजीनामा झाला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी शिवसेना पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत